तर श्रीनगरच्या दल लेक इथलं सौंदर्य कसं आहे आणि पर्यटनाची नेमकी तिथे सध्या स्थिती काय आहे, जम्मू काश्मीर सरकार पर्यटनासाठी कोणता नवीन उपाययोजना करतंय, हे सर्व जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. आता काश्मीरमधील पर्यटन सुद्धा हळूहळू पहलगामच्या त्या हल्ल्यानंतर पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
सुंदरताची नेमकी व्याख्या काय हे जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच जम्मू काश्मीरला यायला लागेल. सध्या मी श्रीनगर या ठिकाणी आहे आणि श्रीनगरमधील दाल लेक या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आपण बघू शकता किती सुंदर या ठिकाणचं दृश्य जे आहे ते आपल्याला दिसून येत आहे. कारण की खरं तर पाहायला गेलं संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि या वेळेमध्ये जे आहे बोटिंग जे आहे ते देखील सुरू झालेलं आहे. नागरिक जे आहेत देशभरातनं या ठिकाणी पर्यटक पोहोचलेले आहेत, आपल्या परिवारासहित मित्र मैत्रिणींसहित जे आहेत या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि खरं तर बोटिंगची मजा जी आहे ते या ठिकाणी घेऊ घेताना दिसून येत आहेत. इतकं सुंदर संगम आहे. वरती आपण बघू शकतो निळं आकाश दिसतंय, मोठे मोठे डोंगर दिसतायत तिथले जम्मू काश्मीरचे आणि हा दाल लेक खरं पाहायला गेलं सुप्रसिद्ध ठिकाण आहे जम्मू काश्मीर मधलं आणि याच्यामध्येच सध्या या ठिकाणचं चित्र थेट आपल्या जय महाराष्ट्राच्या जय महाराष्ट्र चॅनलवर आपल्याला दिसून येत आहे. बोटिंग आहे या ठिकाणी, चांगली सुरक्षा व्यवस्था जी आहे ती देखील दिसून येत आहे. ओपन बस जी आहे ती देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण की समजा तुमचं दाल लेक मध्ये बोटिंग झालं असेल तर मग इथले रस्ते आहेत, तिकडची सुंदरता ही खुल्या आसमानाची सुंदरता पाहण्यासाठी खुली खुली बस जी आहे ती देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. मी याच ओपन बस मध्ये आहे. किती सुंदर दृश्य या ठिकाणी दिसून येत आहेत. संपूर्ण दाल लेकचा सफर जो आहे त्याच्या किनाऱ्यापासून जो आहे या ठिकाणी ओपन बस मधनं करताना दिसून येत आहेत. असंख्य नागरिक जे देखील जे आहेत देशभरातून आलेले ते देखील या बसमध्ये सध्या सफर करताना दिसून येत आहेत. सुंदर चित्र, मस्त थंडगार वारा जो आहे तो देखील या ठिकाणी लागत आहे आणि अशा पद्धतीने ओपन बसचा एक नवीन अनुभव जो आहे तो देखील नागरिकांना या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे. खरं पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुंबईमध्ये देखील मरीन ड्राईव्ह परिसर असेल किंवा मग जे पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी देखील ओपन बस ही युक्ती जी आहे ती सरकारकडनं घेण्यात आलेली आहे. यामुळे पर्यटनाला देखील चालना मिळते, सोबत रोजगार निर्मिती जी आहे ती देखील होताना दिसून येत आहे.